मागील चोवीस तासामध्ये माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे, चोवीस तासामध्ये पाण्याची साठवण किती झालेली आहे धरणामध्ये, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणामध्ये गेल्या चोवीस तासामध्ये पाण्याची जी एकूण साठवणूक क्षमता आहे ती फक्त तीन पॉईंट चाळीस दलघमी इतकी झालेली आहे. तर धरणाचा उपयुक्त पाणीसाठा हा देखील तीन पॉईंट पंचेचाळीस दलघमी इतका झालेला आहे. गेल्या चोवीस तासामध्ये माजलगाव धरण हे अवघे एक टक्का भरलेला आहे. माजलगाव धरण परिसरात पडणारा पाऊस बंद झाल्यामुळे आणि ह्याचबरोबर धरणात इतर धरणातून जी पाण्याची आवक होती ती कमी झाल्यामुळे धरण भरण्यासाठी आता वेळ लागत आहे. गेल्या चोवीस तासामध्ये माजलगाव धरण फक्त हे एक टक्का भरलं आहे आणि गेल्या एक तारखेपासून तर सतरा सप्टेंबरपर्यंत माजलगाव धरण हे सत्तेचाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.